नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. तर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जिवंत असल्याचा पुरावा CIDला सापडलेला आहे. तर आताची सर्वात मोठी धक्का बसणारी या ठिकाणी महाराष्ट्राला बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर मुख्यमंत्री अजितदादा पवार हे आता जिवंत असल्याचा पुरावा या ठिकाणी सापडलेला आहे. तर आता जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर अजित पवार विमान अपघातात मृत्यू झाला, पण त्यांची मृत्यूची चर्चा अजूनही थांबलेली नाही. सोशल मीडियावर तर अजित पवार जिवंत असल्याची चर्चा ही चांगलीच रंगलेली आहे. शिवाय काही जण हा अपघात नसून घातपात असल्याचेही सांगत आहे. त्यामुळे अजित पवारांचे चाहते आणि समर्थक यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये संभ्रमाचे वातावरण दिसत आहे. अशातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मोठे वक्तव्य या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर पूर्णविराम देण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. तर संजय शिरसाट नेमकी काय म्हटले आहेत तर जाणून घेऊया. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या मृत्यूबाबत जे आरोप, दावे, प्रतिदावे केले जात आहे त्याची चौकशी सुरू आहे. अजित पवार जिवंत आहे असा दावा केला जातो, यावर पोलिसांनी आक्षेप नोंदवायला हवा असे ते म्हणाले. अजितदादा जाण्याचे दुःख कमी आणि आरोपीच्या फेरी जास्त या ठिकाणी आहेत असेही ते म्हटले. अजित पवार ज्या विमानात होते त्या विमानाचा 50 कोटीचा विमा होता असे कळाले. आता पायलटचा विमा 50 कोटीचा होता असे समजते असेही शिरसाट यांनी यावेळी या ठिकाणी म्हटले आहे. पण याची ही चौकशी जरूर होईल. याबाबत CID चौकशी करत आहे. आणखीन काही संस्था चौकशी करत असेल असे या पण या सर्वांसाठी काही वेळ लागू शकतो. नंतर सर्व गोष्टीचे स्पष्टीकरण या ठिकाणी समोर येईल असा विश्वास शिरसाट यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. अजित पवार जिवंत असल्याच्या पोस्ट व्हायरल होत आहे, त्यांचाही शिरसाट यांनी समाचार घेतला. सोशल मीडियावर काय कधी येईल याचा भरोसा राहिलेला नाही. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुन्हा या ठिकाणी येणार का असा देखील प्रश्न आता खूप मोठ्या या ठिकाणी झालेला आहे. आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जो मृत्यू झाला होता 28 जानेवारीला, त्या मृत्यूमध्ये जे आहे विमान जे कोसळलं होतं त्यामध्ये जे आहे 6 या ठिकाणी व्यक्ती होते आणि त्यापैकी फक्त पाचच मृतदेह या ठिकाणी सापडलेला आहेत. हा देखील या ठिकाणी मोठा पुरावा या ठिकाणी समोर आलेला आहे. आणि सहावा व्यक्ती नेमकी कुठे गेला अजूनही त्याचा पत्ता CIDला सुद्धा अजून लागलेला नाही. तर हे म्हणजे खूपच मोठी आणि धक्कादायक या ठिकाणी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. तर उपमुख्यमंत्री यांचा जे आहे अंत्ययात्रा देखील झाली आहे. अजित पवारांचा पुतळा बसण्याचे काम देखील सुरू झालेले आहेत आणि त्यातच ते जिवंत आहेत अशा बातम्या या ठिकाणी कन्फ्यूज करत आहे. काहींना तर हा नवीन शोध लावला आहे की अशा शब्दात त्यांनी संबंधितांवर टीका देखील केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुन्हा येणार आहे का, पुन्हा येतील का, असा प्रश्न म्हणजे या ठिकाणी आता खूपच मोठा या ठिकाणी वाढलेला आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुन्हा येणार का, पुन्हा येतील का, असा प्रश्न या ठिकाणी आता जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी पडलेला आहे. आणि अजितदादा पवार ही सध्या आता मृत्यू झालेला नाही, ते पुन्हा येणार असा देखील प्रश्न जे आहे आता सर्व जनतेच्या मनामध्ये या ठिकाणी घर करून बसलेला आहे.